नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी तुमच्यासाठी एक महिन्यानंतर व्हिडिओ बनवतो आहे, कारण की खूप बिझी होतो, काही करू शकत नव्हतो. पण ठीक आहे, एक महिन्यानंतर मी परत आलेलो आहे. तर आज मी तुम्हाला महाराष्ट्र सरकारने 2025मध्ये कुठले नवीन development प्रोजेक्टची घोषणा केलेली आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो थोडक्यामध्ये. 5 प्रोजेक्ट आहेत. एक नागपूर गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे, स्वातंत्र्यवीर सावरकर वर्सोवा बांद्रा sea link, Maharashtra housing policy 2025, Uttan ते विरार सागरी सेतू आणि ठाणे किनारी मार्ग. हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण उत्तनला जाण्यासाठी काहीतरी मार्ग पाहिजे. विरार बघू आता तो कसा होतो आहे, पुढे बघू. आणि पाचवा म्हणजे मेट्रो विस्तार प्रकल्प मुंबई पुणे नागपूर. या पाच ज्या प्रोजेक्ट आहेत त्याची थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो. महाराष्ट्र सरकारने 2021मध्ये अनेक नवीन development प्रोजेक्टची घोषणा केली आहे, ज्यात अर्थसंकल्प सादरीकरण, राज्यपालांचे संबोधन आणि मंत्रिमंडळ बैठकीद्वारे मे 2025 दिलेली तारीख झालेल्या निर्णयाचा समावेश आहे. यापैकी प्रमुख काही Projects खालीलप्रमाणे आहेत, जे मी तुम्हाला 5 सांगितले होते. आता त्याची माहिती सांगतो थोडक्यात. आता पहिला म्हणजे नागपूर गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे. घोषणा कधी झाली? मार्च 2025मध्ये राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या संबोधनात घोषित. हे 760 किलोमीटर लांबीचे एक्सप्रेसवे धार्मिक आणि पर्यटक स्थळांना जोडेल, ज्यामुळे प्रवास वेळ कमी होईल आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. खर्च ह्याचा सांगितलेला आहे 86,300 करोड एवढा त्यांनी खर्च सांगितला आहे. पूर्ण होण्याची अपेक्षित तारीख सर्व भागधारकांच्या संमतीने लवकरच सुरू होऊन पूर्ण होईल. ठराविक तारीख दिलेली नाही आहे, पण सुरू झालेलं आहे. कधी संपेल हे काय ठराविक तारीख नाही. दुसरा आहे स्वातंत्र्यवीर सावरकर वर्सोवा बांद्रा सीलिंक. घोषणा कधी झाली होती? मार्च 2025मध्ये च्या महाराष्ट्र अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी जाहीर केली होती, घोषणा केली होती. 14 किलोमीटर लांबीचा समुद्री सेतू मुंबईतील वाहतूक सोपी करेल. ह्याच्यामुळे तो फायदा होईल. आणि ह्याचा खर्च म्हणजे बजेट आहे 18,120 करोड. पूर्ण होण्याची अपेक्षित तारीख 2028पर्यंत दिलेली आहे. आणि तिसरा आहे Maharashtra housing policy 2025, माझे घर माझा अधिकार. घोषणा कधी झाली होती? मे 2025मध्ये मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर. यात परवडणाऱ्या घरांसाठी मोठी योजना आहे. विवरण: आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक EWS आणि कमी उत्पन्न गट LIG साठी 35 लाख परवडणारी घरे बांधण्याचे ध्येय.
खर्च किती सांगितलेला आहे? 70,000 कोटी. पूर्ण होण्याची अपेक्षित तारीख 2030पर्यंत हा पूर्ण होईल. आता उत्तन ते विरार सागरी सेतू. आता तुम्ही जाल तर उत्तन ते उत्तन समोरच वसई विरार आहे, पण तिथून जाण्यासाठी मध्ये ती खाडी पडते ना, तर आता तो हा समुद्र सेतू वगैरे ठाणे हे जोडलं पाहिजे, कारण तिथून येण्यासाठी बोट वगैरे, बोट आहे वाटतं मला नक्की माहीत नाही, बोट चालू झालेली आहे पण काही म्हणजे मार्ग वगैरे नाही आहे. तर खूप चांगलं होईल जर तसं झालं तर. उत्तनला मी वसईला जातो पण उत्तनला कधी जात नाही जास्त, तर ते हे झालं तर खूप चांगलं होईल. उत्तनला पण एक कॅथलिक चर्च आहे जिथं भरपूर यूट्यूबर जात असतात, ते खूप फेमस ठिकाण आहे. आता ह्याची घोषणा कधी झाली होती? ह्या सागरी सेतूची घोषणा मार्च 2025च्या अर्थसंकल्पात. आता विवरण काय? पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील वाहतूक सोपी करणारे सेतू आणि रस्ते प्रकल्प. पूर्ण होण्याची अपेक्षित तारीख 2025 दिली. 2025 ते 26मध्ये सुरू होऊन लवकर पूर्ण होणार. ठराविक तारीख जाहीर नाही, ठराविक तारीख नाही म्हणजे कधी पूर्ण होणार त्याची ठराविक तारीख नाही. मेट्रो विस्तार प्रकल्प मुंबई पुणे नागपूरचं घोषणा कधी झाली होती? मार्च 2025 अर्थसंकल्पात. विवरण 2025 ते 26मध्ये 143.75 किलोमीटर मेट्रो मार्ग कार्यान्वित होणार. पूर्ण होण्याची अपेक्षित तारीख 2025 ते 26पर्यंत प्रमुख भाग सुरू झालेला आहे आणि एकूण 2037 किलोमीटर 5 वर्षामध्ये पूर्ण होणार. ओके, आता तुम्हाला पहिला जो सांगितला होता प्रोजेक्ट त्याचा थोडंसं सविस्तर माहिती देतो. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग, पूर्वीचे नाव नागपूर गोवा शक्ती, हां तेच आहे. घोषणा 10 मार्चला 2025ला झाली होती. महाराष्ट्र राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या विधिमंडळ संबोधनात त्याची घोषणा झाली होती. प्रकल्प प्रकार 8 पदरी असणारे ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, नवीन बांधकाम विद्यमान रस्त्यांपासून स्वतंत्र असणारे. आता लांबी 802 किलोमीटर आणि काही अहवाल 760 किलोमीटर नमूद, पण अंतिम DPRमध्ये 802 किलोमीटर आहे. प्रारंभ बिंदू नागपूरला चालू होणार. नागपूरला MHAN जवळ NH 53शी जोडणी होईल याची. आणि समाप्ती बिंदू आहे पणजी गोवा NH 66शी जोडणी होईल. नागपूर जिल्हे कुठले कुठले येतात ह्यामध्ये? नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. गोवा भाग, उत्तर गोवा, दक्षिण गोवा. आता एवढा ह्याच्यातून तो जोडला जाणार आहे. प्रमुख जोडण्या म्हणजे कुठल्या कुठे कुठे जोडल्या जाणार आहे आम्हाला? NH 44, NH 53, NH 48, NH 66 समुद्री महामार्ग नागपूर ते मुंबई, मुंबई गोवा हायवे त्याला पण जोडला जाणार, पुणे बंगळुरू हायवे ह्याला जोडला जाणार आहे. प्रमुख जोडण्या आहेत ह्या. म्हणजे प्रकल्पाची वैशिष्ट्ये काय आहेत? धार्मिक पर्यटन केंद्रित असणारे म्हणजे हा प्रकल्प 11 शक्तिपीठे आणि 12 ज्योतिर्लिंगे जोडणार. उदाहरणार्थ तुळजापूर, कोल्हापूर, महालक्ष्मी, पंढरपूर, शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर. धार्मिक सर्किट म्हणून ओळखला जाईल. आर्थिक विकास, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण जोडणारा ईस्ट वेस्ट कॉरिडॉर. बंदर गोवा दाभोळ औद्योगिक क्षेत्र हे काय MIHN Aurangabad Pune कृषी बाजारपेठा जोडणार. तांत्रिक वैशिष्ट्ये, 8 लेन विस्तारयोग्य 12 लेन असणारे, म्हणजे एकूण 8 लेनचं असणारे, पण 12 लेन त्याच्या करू शकतो. 120 किलोमीटर तास डिझाईन स्पीड, 15+ मोठे पूल, 15+ फ्लायओव्हर, 3 टनेल कोकण घाटामध्ये असणारे. स्मार्ट हायवे, ITS म्हणजे स्मार्ट हायवे असणारे, इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीम असणारे, CCTV असणारे, टोल मॅनेजमेंट असणारे. खर्च आणि फंडिंग, एकूण अंदाजित खर्च 83,000 ते 86,300 कोटीपर्यंत बजेट जाऊ शकतो. फेज 1 कुठून येते? नागपूर ते कोल्हापूर, त्याला लागणारे 55,000 कोटी. फेज 2 कोल्हापूर टू गोवा, त्याला लागणारे 30,000 कोटी. Funding model, EPC 70%, HAM 30%, केंद्राकडून VGF म्हटलं म्हणजे viability gap funding, NHAI आणि प्लस MSRDC संयुक्त प्रकल्प असणार आहे. टप्पा मार्ग, लांबी, प्रारंभ आणि पूर्ण होण्याची तारीख. तर आता फेज 1ला नागपूर ते कोल्हापूर 550 किलोमीटर असणार आहे. प्रारंभ 2026ला आणि पूर्ण होण्याची वेळ दिलेली आहे 2030. Phase 2 Kolhapur to Panaji 252 kilometre, प्रारंभ 2027ला आणि पूर्ण होणार 2031ला. आणि एकूण नागपूर टू गोवा 802 किलोमीटर 2031पर्यंत पूर्ण होण्याची तारीख दिलेली आहे. प्रवास वेळेत बचत होणार आहे ह्याच्यामुळं. नागपूर ते गोवा NH 66 मार्गे 18 ते 20 तास, नवीन एक्सप्रेस हे 8 ते 9 तास आणि बचत होणार आहे 10 तासांची, म्हणजे 10+ तासांची बचत होणार आहे. प्रमुख आव्हाने कोकण, म्हणजे ह्याच्यामध्ये प्रमुख आव्हाने काय आहेत? कोकण घाट, डोंगर, जंगल, टनेल बांधकाम आणि भूसंपादन. 10,000 हेक्टर, 10,000+ हेक्टर जमीन, ग्रामीण वन विभाग, पर्यावरण मंजुरी हा एक मोठा इश्यू, वन्यजीव अभयारण्य, राधानगरी कर्नाळा जवळील भाग. प्रगतीस्थिती ऑक्टोबर 2025पर्यंत DPR 80% पूर्ण, NHAI आणि प्लस MSRDC. भूसंपादन नागपूर वर्धा भागात सुरू. निविदा फेज 1च्या पहिल्या 100 किलोमीटरसाठी लवकरच. केंद्राची मंजुरी, PMO कडून प्राधान्य प्रकल्प दर्जा. लाभ: पर्यटन शक्तिपीठ प्लस ज्योतिर्लिंग सर्किट. लॉजिस्टिक: गोवा बंदर ते MIHN मालवाहतूक खर्च 30% कमी. रोजगार: 1 लाख थेट अप्रत्यक्ष नोकऱ्या, म्हणजे 1 लाख नोकऱ्या रोजगार निर्माण करणार याच्यामुळं होणार. आणि तुम्ही अधिक माहितीसाठी MSRDC website किंवा NHAI पोर्टलमध्ये महाराष्ट्र PWD विभागाचे अपडेट्स तुम्ही बघू शकता अधिक माहितीसाठी. आता जो दुसरा जो प्रोजेक्ट आहे त्याची माहिती देतो, तो म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर वर्सोवा बांद्रा सी लिंक. डायरेक्ट तिथून वाचतोय. स्वातंत्र्यवीर सावरकर वर्सोवा बांद्रा सी लिंक हा मुंबईतील एक महत्त्वाचा पायाभूत सुविधा प्रकल्प आहे. याला अधिकृत नाव स्वातंत्र्यवीर सावरकर सागरी सेतू असं असणार आहे. हा प्रकल्प मुंबईच्या किनारी रस्त्यांच्या तिसऱ्या टप्प्याचा भाग असणार आहे. शहराच्या पश्चिम भागातील वाहतुकीला मोठा दिलासा यांनी मिळणार आहे. प्रकल्पाची पार्श्वभूमी आणि नामकरण. नामकरणाची घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, म्हणजे त्यावेळेस, यांनी 28 मे 2023 रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त हा प्रकल्प सावरकरांच्या नावाने नाव देण्याची घोषणा केली. याला स्वातंत्र्यवीर गौरव दिवस म्हणून साजरा करण्यात आला. नंतर 28 जून 2023 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत हे नाव अधिकृतपणे स्वीकारले गेले.
राजकीय संदर्भ. ही घोषणा सावरकरांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदान आणि हिंदुत्व विचारसरणीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याबाबत पत्र लिहून विनंती केली होती. याशिवाय Mumbai Trans Harbour Link MTHLला Atal Bihari Vajpayee यांच्या नावाने नाव देण्यात आले. सावरकरांचे योगदान. विनायक दामोदर सावरकर 1883 आणि 1966 हे स्वातंत्र्य म्हणून ओळखले जाणारे क्रांतिकारक, लेखक आणि हिंदुत्वाचे प्रणेते होते. आणि त्यांनी हिंदुत्व ही संकल्पना मांडली आणि ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा दिला. त्यांच्या स्मृतींना उजागर करण्यासाठी हे नामकरण करण्यात आले. प्रकल्पाची वैशिष्ट्ये सांगतो आता. लांबी आणि रचना. हा 8 कॅरिडॉर असलेला 4+4 लेन समुद्री पूल आहे. 4 एकीकडे 4, दुसरीकडे 4 असणार आहे. समुद्री पूल आहे ज्याची एकूण लांबी 17.17 किलोमीटर आहे. यात मुख्य पूल 9.8 किलोमीटर लांब आहे. तर बांद्रा आणि वर्सोवा येथील कनेक्टर्स क्रमशः 1.17 किलोमीटर आणि 1.80 किलोमीटर लांब आहेत. कनेक्शन. हा पूल वर्सोवा अंधेरी उपनगरातील एक परिसर येथील नाना नानी पार्कपासून राजीव गांधी सी लिंक पर्यंत जोडेल. यामुळे तो किनारी रस्त्यांचा कोस्टल रोड भागात समाविष्ट होईल, ज्यामुळे मरीन लाईन्स ते कांदिवलीपर्यंतचा प्रवास सोपा होईल. टोल प्लाझा. यात 24 लेन असलेला टोल प्लाझा असेल. तो वाहनांच्या प्रवाहाला व्यवस्थित ठेवेल. उद्देश. मुंबईच्या पश्चिम एक्सप्रेस हायवे आणि मुंबई उपनगरीय रेल्वेच्या वेस्टर्न लाईनीवरील गर्दी कमी करेल. प्रवासाचे वेळ कमी होईल आणि वाहतुकीचा भार कमी होईल. निर्माण आणि खर्च आता किती लागणार आहे. प्रारंभ. महाराष्ट्र राज्य महामार्ग विकास महामंडळ MSRDCला 19 डिसेंबर 2009 रोजी एजन्सी म्हणून नियुक्त केले गेले. खर्च एकूण अंदाजे 11,332 कोटी रुपये सांगितलेला आहे. डिझाईन. लुई बर्गर ग्रुपने कनेक्टिंग रस्त्यांचे डिझाईन केले आहे. पर्यावरणीय अभ्यास. Zoological Survey of India JSI काहीतरी दिलेले ने समुद्री जीवनावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करणे सुरू केले आहे. पूर्णताची स्थिती आणि अपेक्षित वेळ.
विलंब, मूळ डेडलाईन 24 जून 2023 होती, पण विलंब झाला. सध्या 30 ऑक्टोबर 2025पर्यंत हा प्रकल्प निर्माणाधीन आहे आणि डिसेंबर 2026पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. म्हणजे आता 2026पर्यंत तो पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. प्रगती, सप्टेंबर 2025पर्यंत प्रकल्प जवळपास पूर्ण होण्याच्या दिशेने प्रगती करत आहे. बांद्रा ते वर्सोवा प्रवास म्हणजे 45 ते 60 मिनिटापेक्षा 10 ते 15 मिनिटात होईल. म्हणजे जो पहिला लागत होता 45 ते 60 मिनटं, तो 10 ते 15 मिनिटात होईल. फायदा आणि प्रभाव. वाहतूक सुधारणा, पश्चिम मुंबईतील वाहतुकीला पर्यायी मार्ग मिळेल. कार्टर रोड, जुहू कोळीवाडा आणि ऑटर्स क्लब येथे डिस्पर्सल पॉईंट्स असतील. आर्थिक विकास, मुंबईच्या उपनगरांमध्ये वाहतुकीचा भार कमी होऊन आर्थिक वाढीला चालना मिळेल. तर मित्रांनो, या दोन प्रोजेक्टची माझ्याकडं सविस्तर माहिती होती. राहिलेल्या तीन प्रोजेक्टची सविस्तर माहिती माझ्याकडे सध्या नाही, पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये जशी मला ती भेटेल मी तुम्हाला देतो. तर हा व्हिडिओ होता प्रोजेक्टबद्दल जे महाराष्ट्र सरकारने घेतलेला घोषणा केली होती 2025मध्ये किंवा 2023मध्ये आणि महत्त्वाचे पाच प्रोजेक्ट आहेत ज्याबद्दल लोक खूप वाट बघतात आहेत. तर त्याची माहिती मी तुम्हाला दिली. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. मी खूप दिवसांनी तुमच्या चॅनलवर येतो आहे, म्हणजे एक महिना झाला. मी एक महिन्याने असं कधी व्हिडिओ टाकले नाही. कमीत कमी एका आठवड्याला तरी व्हिडिओ टाकतोच, पण सध्या उशीर झाला, त्याबद्दल सॉरी. ओके, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट जरूर करा, like, share, subscribe. Free channel आहे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.